हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खूपच दिवसांपूर्वीचा आहे, म्हणजे गणपती बाप्पा येऊन आठव्या दिवशीचा वगैरे असेल. तर शेअर करायचा राहून गेला होता हा व्हिडिओ आणि आज मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करते. तर त्याबद्दल सॉरी, खूपच लेट झाला आहे हा व्हिडिओ शेअर करायला तसं पाहिलं तर. पण आता गॅलरीत होता, व्हिडिओज वगैरे काढलेले होते, तर म्हटलं की चला आता श शेअर करूयाच. तर चला, सकाळी सकाळी मी आलेली आहे इथं फुलं घ्यायला. तर हे जवळच आमच्या घराजवळ मार्केट आहे फुलांचं. तर इथं खूप स्वस्त अशी स्वस्त दरामध्ये म्हणजे होलसेल दरामध्ये फुलं मिळतात. तर आम्ही नेहमीच इथं येत असतो, सकाळचं मॉर्निंग वॉकला येत असतो आणि जाता जाता ही फुलं घेऊन जात असतो नेहमीच देवासाठी. पण आता गणपती बाप्पासाठी तर रोजच दहा दिवसांसाठी हार बनवायचे असतात, तर म्हणून इथं फ्रेश अशी फुलं मिळतात, तर तीच घेण्यासाठी आलेली आहे. आणि मग आता घरी जाऊन बाकीची पुढची कामं होतीलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान असा आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि आज स्पेशल असं आमच्या सोसायटीमध्ये कार्यक्रम आहे, जो की छप्पन्न भोगचा कार्यक्रम असणार आहे. आज गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, तर त्यासाठीच थोडीफार शॉपिंग करण्यासाठी मी आलेले आहे. तर सगळ्या सोसायटीतल्या महिला मिळून आज नैवेद्य दाखवणार आहे, जो की छप्पन्न पदार्थांचा असणार आहे. तर त्यासाठीच वेगळे वेगळे पदार्थ प्रत्येकजण करून आणणार आहे. तर मी निवडला होता ढोकळा, पण ढोकळा ऑलरेडी एकीने घेतला होता. तर मी म्हटलं की चला आता जरा वेगळं काहीतरी प्रकार आपण करूया, म्हणून आज मी सँडविच ढोकळा करणार आहे आणि पहिल्यांदाच ट्राय करते मी. तर म्हटलं की आणि थोडंफार जास्तसुद्धा क्वांटिटी बनवायची आहे, तर म्हटलं की नको उगाच काही फसायला, म्हणून म्हटलं की रेडीमे रेडीच प्रीमिक्स आपण घेऊया आणि बनवूया, असा निर्णय आज घेतलेला आहे मी. ह्या आधी कधीही प्रीमिक्स आणून ढोकळा बनवलेला नाही आहे, पहिल्यांदाच घेतलेला आहे प्रीमिक्स इथं. आणि चैत्रालीचं आता आलं इथं रिलायन्स मार्टमध्ये, तर चाललेलंच आहे, हे घेऊ का ते घेऊ. तिचं नेहमी शॅम्पू आणि क्रीम, मॉइश्चरायझर यावरती जास्त करून भर असतो जेव्हा जेव्हा आम्ही जात असतो इथं. तर म्हटलं की चला आता अजून दहा बारा दिवसांनी किराणा भरायचाच आहे, तर त्यावेळेस आपण घेऊया. आत्ता काही एवढी सगळी शॉपिंग करण्यासाठी आलेलो नाही आहेत आपण, जे म काही महत्त्वाचं सामान असेल तर तेवढंच घेऊया. आणि बघा हे चिप्स आणि वगैरे जर का पापडं दिसले की ते काही ती सोडत नाही.
तर ते सुद्धा घेऊन झालेलं आहे. आणि इथं मला अचानक दिसलेले आहेत हे बाऊल. तर इतके सुंदर सुंदर आणि कलरसुद्धा खूप छान आहेत ह्याचे. मला घ्यायचाच होता असा ही बाऊल, तर मी हा एक घेऊन घेतलेला आहे पटकन. आणि बघा आता डायरेक्ट मी दुपारी व्हिडिओ चालू केलेला आहे. तर हे ढोकळा ऑलरेडी बनवून झालेला आहे. आता म्हटलं की जास्त काही ह्याचं रेसिपी दाखवण्यात अर्थ नाही आहे, कारण की ऑलरेडी ते प्रीमिक्सच आहे. तर ते पाण्यात भिजवून एक साईड थोडीशी शिजवून घेतली. त्यानंतर ग्रीनवाली पुदिन्याची चटणी बनवली. आता ती त्यावर स्प्रेड करून थोडा वेळ एक दोन मिनटं वाफ त्याला देणारे झाकण ठेवून, आणि त्यानंतर थोडीशी ती ड्राय झाली की वरून राहिलेलं बॅटर त्याच्यावरती टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा ढोकळा स्टीम करण्यासाठी ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने असतो हा सँडविच ढोकळा. आणि तो बनवण्यासाठी माझा बराचसा वेळ गेलेला आहे, कारण क्वांटिटीसुद्धा जास्त होती आणि नेहमीपे नेहमीसारख्या ढोकळ्यापेक्षा ह्याला दोन वेळा आपल्याला स्टीम करावं लागतं थोडं थोडं मिश्रण घेऊन, तर त्यामुळे बराचसा वेळ गेला. पण असो, खूप छान आणि टेस्टी झाला होता ढोकळा. आणि हे सगळं झालं की आता मी आलेली आहे, मला आज एक मेकअपची ऑर्डर आहे. जर तुम्हाला तुम्ही माझे व्हिडिओ पाहतच असाल तर तुम्हाला माहिती असेल मी एक ब्युटिशियन आहे आणि घरीच माझं पार्लरचा व्यवसाय करत असते. तर बघा इथं आज हिचा बेबी शॉवर लुक करायचं होतं, तर इथं हेअरस्टाईल, साडी ड्रेपिंग आणि मेकअप वगैरे सुद्धा केलेला आहे मी.
चला तर आता सात वाजलेत आणि मी छानपैकी रेडी झाली आहे साडी घालून. खरं तर आज असा काही विचार नव्हता, पण गजरा वगैरे पण लावला, आता काही दिसत नाही आहे इथून. तर चला, आज आहे आमच्या सोसायटीमध्ये छप्पन्न भोगचा छप्पन्न भोग दाखवायचे आज गणपती बाप्पाला आणि त्याच्यासाठीच आज प्रसाद बनवायचा आहे. खूप साऱ्या सोसायटीतल्या महिलांनी खूप सारे पदार्थ बनवलेले आहेत, बरेच काही. आता त्याची नावं पण घेऊ शकत मी, जसं की साधा शिरा, पायनॅपल शिरा, अजून काय ते दही पोहे, दही वडे, उडीद वडे, गुलाबजामुन, सुरळीच्या वड्या आणि असं बरंच काही काही आहे. तर ढोकळा पण होता, पण मी थोडंसं म्हटलं की थोडा वेगळा प्रकार करूया, ढोकळाच केला आहे पण बनवला आहे आता सँडविच ढोकळा आणि हा रेडी आहे. आणि हा बाउलसुद्धा मी सकाळी पाहिलंच तुम्ही की आज रिलायन्समध्ये गेले होते तर तिथं मी आणला. मला खरं तर असा काही काचेचा बाउल घ्यायचा होता, असं सर्विंगसाठी किंवा काही रेसिपी वगैरे पण शूट करायला छान वाटतो, पण तो काही मिळाला नाही आणि हा अचानक समोर दिसलं आज. खूपच भारी, म्हणजे खूपच लक निघालं माझं की मला भेटलं. मला प्रश्न पडला होता आता मी बनवेल, पण आता ते खाली घेऊन कसं जावं, एखादं छानसं भांडं पण पाहिजे ना, छान दिसतं ते, म्हणजे असं स्टीलच्या भांड्यांमध्ये इतकं काही छान वाटत नाही ते. तर म्हटलं की म्हणून म्हणून मग मी हा घेतला. ह्याच्यामध्ये एक चौकोनीवाला पण शेपच होता, पण ह्याचा शेप छान दिसला मला, छान वाटत होतं.
आणि म्हणून मग हे घेतलंय आणि चला आज पहिल्यांदाच त्याचा वापर करते मी. आणि हो, आणि आताच मी थोडं व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तुम्ही की जो काही मी लुक क्रिएट केला आहे आज बेबी शॉवर आहे तिचं आणि तिचं सगळं मेकअप, हेअरस्टाईल आणि साडी ड्रेपिंग वगैरे केलेली आहे मी आणि तिच्याकडेच चाललेली आहे, तिचं ओटी भरण आहे त्याच्या का त्या कार्यक्रमासाठी. तर चला आधी तिकडं जाऊन येते आणि मग खाली जाणार आहे, पण पटकन जाऊन यायला लागणार आहे कारण की हा प्रसाद पण न्यायचा आहे. तर चला आता जाऊन येते पटकन.
चला आता ओटी भरणाच्या कार्यक्रमाला जाऊन आले आणि लगेच आपल्या घरातल्या गणपती बाप्पांची आरती करून घेतली आणि मग नैवेद्यसुद्धा दाखवला. म्हटलं की इथं आता आरती आणि नैवेद्य दाखवून मग खाली जाऊया, कारण की मग यायला खूप लेट होतो. आणि हा आहे आमच्या सोसायटीतला बाप्पा आणि बघाच तुम्ही, तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये की किती सारे पदार्थ सोसायटीतल्या महिलांनी बनवून आणलेले आहेत. आता मी त्याची नावंसुद्धा घेऊ शकत नाही, तुम्हाला दिसतच आहेत व्हिडिओमध्ये. तर बरेच सारे असे मोदकांचे भरपूर असे प्रकार होते, लाडूंचे भरपूर असे प्रकार होते, जिलेबी होती, रबडी होती, बाकरवडी होती, बालुशाहीसुद्धा होती.
चला आले घरी. आज छप्पन्न भोगचा कार्यक्रम होता खाली आणि सगळं प्रसाद वगैरे झाला आणि त्याच्यानंतर झालाय आता सिंगिंगचा कार्यक्रम चालू कराओके. ज्यांना आवड आहे गायनाची, गाणी म्हणण्याची, तर ते सगळेजण गाणी म्हणतायत, छोटी मुलांपासून मोठ्यांपर्यंत. तर थोडीफार ऐकली आणि व्हिडिओ वगैरे काही ऐकला नाही कारण की काय फायदाच नाही आहे टाकून व्हिडिओ व्लॉगमध्ये, कॉपीराईट येणार, तर त्याच्यामुळे मी काही शूट नाही केलं. आणि चला आता घरी आले, दहा वाजलेत आणि आज छप्पन्न भोग होते म्हणून मी आज काही स्वयंपाक केला नाही. आणि म्हटलं की दरवर्षी आता मागच्या वर्षी ना तेच छप्पन्न भोगाचं सगळ्यांचा एक एक घास प्रसाद खाऊनच पोट भरलं होतं, पण यावर्षी आता अजून अथर्व नव्हता घ घरी, क्लासला गेला होता, त्याच्यामुळं तो राहिला आहे, चैत्राली राहिली, सगळ्यांना भूक लागली. तर आता मी तर कार्यक्रमाला गेलते, तुम्हाला सांगितलंच मग अशी ओटी भरण्याची, तर माझं माझं जेवण झाले आणि अजून बाकीच्यांचं सगळ्यांचं राहिले. आता अजून स्वयंपाक जेवण सगळंच राहील. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.